Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. बरं वाटतंय आज थोडंसं. तर थोडी साफसफाई वगैरे केली मी, तुम्हाला मी ते दाखवतेच. पण आता याची जरा शाळेत जायची घाई चाललेली आहे. सासूबाई आलेल्या आहेत, तर तयारी करा, म्हणजे ते आले की तो त्यांच्याकडनंच तयारी करून घेतो. सो त्यांनी आंघोळ वगैरे घातली, आता तयारी करतायत. त्याचे नाटके परत आज परत सुरू झालंय शाळेत जायला नाटक करायला. हे बघा बघा, शाळेची तयारी चालू आहे इकडं.
का? हा,
नाही.
खालून खेळून आलाय दिवसभराचा, दिवसभराच्या म्हणजे सकाळपासून गेलेला होता खाली खेळायला
ठीक आहे. तू आता तू ऐक माझ्याकडं, मी काय बोलतो. टोटल
हा.
आणि आताशी आलाय इथं
कामं तीन आहे.
चल.
शाळेत जायला.
ठीक आहे, मला फोन कर.
चड्डी घाल.
नाही जायचं.
नाही जाई.
चड्डी घाल.
नाही जायचं का?
हा
नाही जायचं.
हा.
नाही जायचं? होयला शाळा नाही शिकायची.
मग काय करत आहे? कुत्रे मारत फिरायचं.
शाळा नाही शिकायची,
कुठं जायचं तुला?
शाळा शिकायची नाही त्याला.
कुठं जायचं?
रोज मला असंच नका.
नाही, अरे बाप, मारलं मी तुला?
अगं अगं बाय बाय बाय, किती रडू येते.
रोज मला काय मला काय.
कधी मारलं मी तुला?
अगं.
काय बोलता पप्पा तुला? काय बोलले रे तुला पप्पा? आता तर काय नाही बोलले.
उलट मी तुझा लाड करतो, माहिती आहे ना तुला?
अरे थांब ना.
ग बसले पप्पा.
थांब जरा.
तुझा लाड कोण करतं?
असं वर कर, वर हात कर. हा. आता
तुझा लाड कोण करतं? मी करतो आणि कोण करतं?
आज चड्डी मारली. आज चड्डी.
तुम्ही रोजच त्याला असं बोलता म्हणून तो बोलतोय. तुम्ही कशाला बोलता त्याला?
थांब ना. पावडर नाही लावायची.
चट चट बंद करतो का?
जर पावडर लाव. जर लवकर.
पावडर लावते चल. याची तयारी याला स्वतःहून करता येत नाही.
चल.
फिरायला नाही फक्त सकाळी. मला वाटलं कॉटच होतो उचलतोय का काय सकाळी. बघतो तो डायरेक्ट मी बाथरूमला गेले आणि गुल लगेच घरातनं.
इकडं कर, इकडं कर.
फटाकडे द्या याला आणून अजून.
बॉम्ब पाहिजे म्हणतो मला, बॉम्ब.
बाम पाहिजे याला.
आणि पप्पा आणि त्याला
इकडं कर.
तोड.
त्याला दिवाळीला द्यायचा, त्याला दिवाळीला दिवाळीला
दियालीला काय?
दिवाळीला नाही, दिवाळीला. काय बोलायचं?
दिवाळीला त्याला दिवाळीला.
पावडर पुसायला कपडे नाही लावायचं.
दियालीला हे घ्या धुतलेली.
नाशिकमध्ये फुल कडक हे चालू आहे आता सध्याला.
तुम्ही काय नाशिकचं वातावरण चेक करत असता काय नाही?
नाशिक आणि पुणे कडक वातावरण चालू आहे.
हा.
भाईगिरीचे कोणी स्टेटस टाकले किंवा काय केलं का डायरेक्ट त्याला गुडघ्यावर बसवतात.
हां, बस. ओके. हां, आता हे खायचं.
बघू काकी काय काय तिथं काय?
झोप.
हा
अरे आवाज 12:30 झाले दादा.
ए दादू, जा चम्मच घे, चम्मच घे, चम्मच घे.
हे घे.
त्याचं का आयडी बीडी कुठे आहे?
त्याच्या आयडी ड्रॉवर मध्ये.
चमचे चमचे घे ना.
काय नाही ना.
12 वाजले ना, 12:30,
ए दादू, आयडी घे, गळ्यात टाक.
बघा तयारी झालू आहे.
12:30 झाले.
सम्राट, सम्राट इकडं बघ.
चम्मच चमचा वगैरे.
अरे पावडर नीट पुस. याची तयारी आपण करायला घरी आपण बोलवा, याला सांगा पण आपण.
अरे काय रे, कुठं भेटली?
लाकडी लावून घेणार.
कच्ची आहे का?
गोड आहे. आई शपथ.
अच्छा. ए बाबा, याला आवड तू पहिले हे कर.
वाव.
दिला पाडून खाली सगळं.
12:15 वाजले. त्याला वाढवल्याशिवाय काम काय तो दुसरं?
काय वाढवलं?
चला.
हे काम वाढवलं.
ए तू आवर आवर आवर, चल जा. दे इकडे, मी भरते, दे.
पाऊच कुठे आहे रे?
हा?
पाऊच कुठे आहे?
हो.
बघा ते पाऊच फेकून दिला आणि या कंपासामध्ये टाकले बघा.
तू तिकडे आणला
आहे
हे असं काय नाही.
होता ना.
आहे आहे मम्मी.
टाक पाऊच मध्ये टाक सगळं.
पट्ट्या तर पाहिलं भारी त्याच्या.
का का तर मी बाजूला येतो.
पाऊच मध्ये टाक.
नाही टाकत.
बघा नाही बोलतोय पाऊच मध्ये टाकायचं.
नाही टाकू, नाही टाकू,
हा.
नाही टाकायची.
एवढं मोठं ते संकीर्ण लागत आहे हे सगळं.
बघा ना किती घेऊन जातो बघा हे एवढे ना.
बाबा, तीन तीन कटर,
तर बघा किती एवढं कोणाकडे आहे बघा.
पेन्सिली.
रबर बघा, कटर बघा.
हे बघ,
चल रे बस इथं दादू.
हे तीन आहे, हे चार आहे, चार.
अरे त्या खडू त्याच्यात कशाला टाकलं? ते वेगळं होतं ना पॅकेट दादू.
त्यांनी काढला तो बॉक्स पॅकेट आहे बघा, हे इकडं पॅकेट आहे.
त्या याच्यात ठेव. चल बस इथं.
चला.
का जाऊ पप्पा?
याच्यात बॉक्स मध्ये राहू दे. चल इकडे माझ्याकडे तू.
का ठेवू?
हे बघा
चल लवकर.
बघ, चार पाच आहे.
एवढा पेन्सिल लागतो ह्याला, तेव्हा
चल इकडे.
एवढं नाही द्यायचं ना, किती दिले?
चल सम्राट इथे
तरी घेऊनच जातो तो बरोबर.
हे बघ. हे ठेव ना, हे काय पाहिजे?
कटर दोन दोन बघा हो, 4 कटर आहेत त्याच्यात. या
बस.
हे दोनच ठेवतो ना.
आपल्या टायमाला एक कटर भेटत नव्हतं, 4-4 कटर घेऊन
पप्पा का ठेवतेच?
इकडे असं असं
चाललाय.
हे पेन्सिल एवढ्या
इकडे सरक.
हे ठेव.
असं हा सरक, अजून सरक इकडे बघ.
किती ठेवलं?
2-3 काढून ठेवले बरं का रे, घरी ठेवलेत, घरी ठेवले, इथं काढून ठेवले आईने.
हा तर चल.
हे बघ, बसत बी नाही.
नाही बसणार त्यांनी सगळे कटर.
मम्मी काय चालले हे टाक आणि दुसरं एक काय?
हा ठेवते मी, ठेवून देते,
आयडी घे ना त्याचा, आयडी टाक गळ्यात.
ठेवते ना.
बस ठेवलं पण.
खाऊन घेतलं त्यांनी.
चल.
जा
याच्यात काय आहे? काय नाही.
बॅग आहे त्यामध्ये हे.
जा जा दादू जा.
त्याची बॅग पण त्याला भरायला होत नाही, त्याची बॅग बी आपणच भरा. खालून येतो त्याची वाट बघा, मग महाराजवानी येणार तो, मग बॅगा भरा त्याची.
असं सर
मम्मी नाही माझ्याकडे.
हा.
एवढं काय करायचंय? बस झालं ना दोन.
हे बघ, हे बघ.
हा, बस झालं. त्या कंपासला पण आहे.
ना. आणि काय कर, खाऊन झालं ना शेंबूड सगळा बाहेर शिकवून येते आतमध्ये. नाका शेंबूड आहे, नाका शेंबूड आहे.
शिकवलंय.
शिकवलाय ना हो त्याला शेंबूड.
धर.
शेंबूड शिकडला नाही, शिकवलाय त्याला
शिकवलंय.
नाकामध्ये बघ किती शेंबूड आहे तुझे.
शेंबूड.
नाक शिकरून ये. मी नाही ते जमा करून ठेवणार आहे तो आता.
या.
हा.
आहे का नाही दांड्याचा डब्बा?
ते पाठवलंस का?
दादा.
गेला तो आता शाळेमध्ये, पाठवलं त्याला परत. आता कसं तरी गेले, सगळे गेले, शांत शांत झालं घर. आता तुम्हाला मी दाखवते की मी साफसफाई केली आणि मी काय चेंजेस केले घरामध्ये. तर तुम्हाला जे हे कपाट दिसतंय ना, हे कपाट मी इकडे ठेवलेलं आणि ही माझी मशीन आहे ना, ही इकडे दारामध्ये होती, म्हणजे खिडकीच्या खाली होती. तर ते कसं होतं तर माहिती आहे का, जो तो यायचा ना, इथून आहे ना, इथून सामान काढायचं आणि त्या मशीनवरती, आता हा टेबल आहे ना, असं टेबलसारखं, त्या मशीनवरती येऊन ठेवत होते. जो तो आला दिवसभर त्या मशीनवर काय ना काहीतरी असायचंच. तर असं डोकं फिरायचं ना, आपण एवढं साफ वगैरे करून परत त्याच्यावरती तेलाची बॉटल बघा आता आम्ही कुठे ठेवली, हे बघा तुम्हाला दिसतच असेल, हे बघा तेलाच्या बॉटल्या अशा आहेत, हे असं ठेवलेलं आहे आमच्या घरामध्ये. तर दिवसभर माणूस वैतागून जातो सारखं उचलून तिथे, आणि ना पूर्ण ऑइली ऑइली पूर्ण माझं टेबल हा पूर्ण ऑइली ऑइली पूर्ण झाला होता. तर मी ते साफ वगैरे केलं आणि आता काल ब्लाऊज शिवलेलं आहे माझ्या सासूबाईंचं, मी ते पण तुम्हाला दाखवते. त्या आलेल्या ना आता ट्रॅक आहे त्यांना, त्याच्यासाठीच बोलवलेलं होतं. तर त्या आल्या, त्यांनी घालून वगैरे बघितले एक, तर त्याला बटन वगैरे म्हणजे हे करायचं आहे मला जरा, तर म्हणून मी इथं ठेवले. त्याला पाठीमागे थोडंसं नॉट लावायचे. तर हे मी असं चेंज केलं घरामध्ये, अशी घरामध्ये हे चालू असतं. तर हा स्पेस आहे ना माझा थोडासा असा मोकळा झाला आहे, तुम्ही बघू शकताय. तर एका साईडला सगळं मी मोकळं केलं आहे आणि एका साईडला सगळं सामान ठेवलेलं आहे, हे बघा. आणि हा कपाट होता ना तो इकडे आहे ना, कसं होतं इथे जेव्हा आम्ही बसायचो ना तर मग TV दिसत नव्हती, कपाट इथपर्यंत यायचा तो. तर इथून मग इथे जो माणूस बसलेला असायचा त्याला इथनं TV दिसायचीच नाही, त्याच्यामुळे मग मी तो कपाट इथे ठेवला सिल्वर बटनच्या खाली, मशीन इकडे लावली. म्हटलं सगळं एका थोडंसं ॲडजस्ट केलं. मुंबईच्या घरात आपल्याला ॲडजस्ट करायला हवंच, तरी चांगल्या घरात राहतो आपण. सो तर मी असं ॲडजस्टेबल केलेलं आहे, हे बघा तुम्ही बघताय. आता हे जे आहे मी जे दिवाळीसाठी ब्लाऊज घेतले आहे, दिवाळी पहाटसाठी, ते ब्लाऊज म्हणजे माझ्या साडीवरचं ब्लाऊज आहे, ते चाललेलं आहे शिवणं. हे बघा होत आलं आहे, फक्त फिटिंग करायचं बाकी आहे. त्याला पण थोडीशी लेस आणायला जायचं आहे मला लाकडे आमच्या बाजारामध्ये. लेस वगैरे आणली ना मग ते परफेक्ट छान दिसेल थोडंसं लुक जरा त्या ब्लाऊजला चांगला आहे. साडी तुम्हाला दिवाळी पहाटला मी जेव्हा घालेल ना, Vlog वगैरे काढेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच घालेल तेव्हा. सो हे ब्लाऊज इकडे राहिलेले आहे. आणि माझ्या सासूबाईंनी म्हणजे सासूबाईंसाठी मी जे ब्लाऊज घेऊन गेले का काय? <laughs> नाही नेलं नाही, तर असं ठेवलं वाटतं. ॲक्च्युली मी ते खाली ठेवलं. हाय हाय, हे बघा, हे त्यांच्या न्यू साडीवरचं ब्लाऊज त्यांनी कधीचं टाकलेलं माझ्याकडे, पण खूप दिवसापासनं होतं. तर म्हटलं माझं मशीन खराब झालेली ना, तुम्हाला दाखवलं मी, तर मी ते काय शिवलंच नव्हतं. तर Finally आता कंप्लीट केलेलं आहे. हे बघा, सगळा शिवला आहे त्याचा. आणि माझ्याकडे थोडंसं हे कमी पडलेलं ना, तर अस्तर, तर मग मी थोडा रेड कलरचा लावला आहे. ठीक आहे, थोडंसं ॲडजस्टेबल केलं तरी चालतं. सो असं ब्लाऊज शिवलेलं आहे मी. त्यांनी घातलं तर त्यांना छान वाटतं. आणि हे पण ब्लाऊज आहे, हे पण मी शिवलेलं आहे त्यांचं. तर मी तुम्हाला ह्या ब्लाऊजचा लुक दाखवेल Finally मी जेव्हा घालेल तेव्हा. तर असे साधेसुधे मी ब्लाऊज शिवते. ठीक आहे, चालेल, साधेसुधे का होईना मला आवडतात. सो असे ब्लाऊज शिवते मी. आणि खूप मला इथं मोकळं मोकळं असं वाटतंय. सो चला आता आपण फटाफट तयारी करू. जेवण बनवायचं आहे, जेवण नाही बनवलं. तो आज डब्याला पाव घेऊन गेलेला आहे, पाव खायचा होता त्याला. तर नाश्ता आणलेला ना आईंसाठी, तर मग पाव खातो बोलला, मग तो पावच घेऊन गेला. <clears throat> सर्दीमुळे अजून पण थोडासा घसा हे झालेला आहे. I hope लवकर बरी होईल. तर चला मग बाकीचे कामं घेऊ करून. मशीनला कपडे लावले, ते कपडे पिळते, बाकी सगळे हे आवरते. थोडीशी साफसफाई केली, बघा घर जरा छान वाटतं एकदम मस्त. तसं मी नेहमी घर झटकत असते, कारण की इथे रोडच घर आहे ना, तर समोर आहे ना, इथनं समोरनं सगळी डस्ट येत असते घरामध्ये, पूर्ण ओपन आहे. आणि पाठीमागे किचनमध्ये नाही एवढं होतं, पण इथं खूप हे होतं लागलेलं. मग हे सगळं साफ केलं आणि एका साईडला लावून दिलं. माझ्या मुलाची करामती बघा, हे बघा. आता हे सगळं पुसून काढेल, हे सगळं पुसावं लागेल. आणि बाकीचं तर हे आहे, बाकी आपला हा टेबल राहिला आहे आपल्या ह्यांचा, बाबासाहेब आणि आपण मूर्ती जे ठेवतोय ते. बाकी सगळं मी केलेलं आहे ऑलमोस्ट. चला मग आता आपण करूयात बाकीचे कामं.